प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन पाहत व ऐकत असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले नावडले तरी बायबल वचन प्रभू येशूचे शब्द आहेत, देवाचे वचन आहे, म्हणून सबस्क्राईब करून आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवा कार्यासाठी मदत करा. धन्यवाद. गलतीकरांस पत्र. लेखक प्रेषित पॉल या पत्राचा लेखक आहे. हा प्रारंभिक मंडळीचा सर्वसमावेशक दृष्टिकोन होता. आशिया मायनरला आपल्या पहिल्या मिशनरी प्रवासाला हातभार लावण्याआधी पौलाने दक्षिण गलतीकरांतील मंडळ्यांना पत्र लिहिले. गलती हे रोम किंवा करिंथसारखे शहर नव्हते, तर रोमन प्रांत, ज्यामध्ये अनेक शहरे आणि असंख्य मंडळ्या होत्या. गलतीकरांस, ज्यांच्यासाठी हे पत्र संबोधित केले होते, ते पौलाचे रूपांतर होते. तारीख आणि लिखित स्थान साधारण इसवी सन 48. पौलाने कदाचित अंत्योखियातील गलतीकरांना पत्र लिहिले होते, कारण हे त्यांच्या घराचा मूळ आधार होते. प्राप्तकर्ता. गलतीकरांना पत्र गलतीमधील मंडळीच्या सदस्यांना लिहिण्यात आले होते. गलती 1 अध्याय 1 आणि 2 वचन. हेतू. या पत्राचा उद्देश यहुदी लोकांच्या खोट्या सुवार्ता नाकारणे हा या सुवार्तेचा खरा अर्थ होता, ज्यामध्ये या यहुदी ख्रिस्ती लोकांना असे वाटले की सुनता ही तारणासाठी आवश्यक आहे आणि गलतीकरांना त्यांच्या तारणाच्या वास्तविक आधाराची आठवण करून देणे. स्पष्टपणे त्याने येशूच्या 12 अनुयायांपैकी अधिकारांची स्थापना करून आणि त्याद्वारे त्याने सुवार्ता सांगितलेल्या सुवार्ताची पूर्तता करून प्रतिसाद दिला. केवळ विश्वासाने कृपेनेच लोक न्यायी आहेत आणि आत्मविश्वासाने त्यांचे नवीन आयुष्य जगणे हे एकटेच विश्वासाद्वारे आहे. विषय ख्रिस्तामध्ये स्वातंत्र्य. रूपरेषा. 1. परिचय. 1 अध्याय 1 वचन ते 10 वचन पर्यंत. 2. शुभवर्तमानाचे प्रमाणीकरण. 1 अध्याय 11 वचन ते 2 अध्याय 21 वचन पर्यंत. 3. विश्वासाद्वारे समर्थन. 3 अध्याय 1 वचन ते 4 अध्याय 31 वचन पर्यंत. 4. विश्वासाचे जीवनमान आणि स्वातंत्र्य. 5वा अध्याय 1 वचन ते 6वा अध्याय 18 वचन पर्यंत.